तर नमस्कार मंडळी, मी आहे Ayush Tambe आणि तुमच्या सर्वांच्या माझ्या ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. तर दिवाळीला अवघे सात दिवस उरले आहेत आणि आम्ही दिवाळीच्या निमित्ताने एक खास गोष्ट करणार आहे जी आम्ही दरवर्षी करतो. मराठी परंपरेचा अभिमान आम्ही किल्ला बनवणार आहे महाराजांचा. तर मग चला पुढे तुम्हाला हा आमचा किल्ला कसा बनतोय तो सर्व प्रवास दाखवतो. तर चला जाऊया पुढे. तर आता हे बघा, किल्ल्याचा वरच्यावर आम्ही आराखडा काढून घेतला आहे. तर तुम्ही ओळखा कुठला किल्ला आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कुठल्याही कामाची सुरुवात करताना करण्यापूर्वी आपण देवाला पूजतो. तर आपण महाराजांचा किल्ला काढतोय, तर आपण महाराजांची आता पूजा करणार आहे सर्वप्रथम, त्यानंतर किल्ला बनवायला चालू करणार आहे. तर मग तुम्हाला आम्ही पूजा आता दाखवतो पुढे.
बाबू, काय आहे?
खिला.
काय? जोरात बोल.
खिला.
किल्ला?
नाही.
कोणा कोणाचा किल्ला?
शिव छत्रपती शिवाजी महाराज.
व्हेरी गुड, हात मिळव. Very good. तर आज आहे दिवस दुसरा आणि तुम्ही बघू शकता माझे केस पण मी कापून आलो आहे काल. अं, आम्ही खरं तर हळूहळूच काम करतोय, कारण की दिवाळीला पण खूप दिवस बाकी आहे, म्हणून आम्ही एक दिवस आड करून आरामात काम करतोय. आज माती वगैरे पण आणली आहे. तर आज आहे दिवस तिसरा आणि पोरांची एक्झाम असल्यामुळे आम्हाला मॅन पॉवर थोडी कमी पडते, म्हणून आम्ही हळूहळू काम करतोय. तिघच आहे आम्ही. नाही बघा, अंशनी सीडी बनवली आहे इथे किल्ल्याची. तर आता उद्या परवामध्ये पोरं येतील आमची, मग आमचं झटपट काम होईल. तर आता आम्हाला आम्ही जमतंय तेवढं करतोय. हा आपला धडाडीचा कार्यकर्ता शुभम खूप मेहनत घेतोय. हा पोरगा प्रत्येक दिवशी होता. हाय कर शुभम.
हाय.
तर अशा प्रकारे आपला किल्ला पूर्ण पॅक झालेला आहे. हे बघा, मातीने आम्ही चारी साईडनी माती लावली आहे, लाल माती. हे बघा. आणि आता आजचा दिवस आपण संपवूया, भेटूया उद्या. तर आज आहे दिवस चौथा आणि आता आम्ही फायनल करणार आहे किल्ला. आता तर हे बघा असं दिसतंय. बरोबर. हां, आता असं दिसतंय. आम्ही आता भिंत करणार आहे साईडनी. वॉल झाले की मग फायनल काम होणार आहे. मग कलर काम आणि डेकोरेशनचा उद्या करणार आहे. बघा हा पोरगा काल याची तारीफ काय केली आहे बघा, पूर्ण चिप्स वगैरे घेऊन बसलाय, सर्व खात बसलाय.
त्याचा त्याचा पण त्याला भरवतोय कोण? त्याला पण भरवतोय.
काय नाही, तूच खातोय.
हे माझं आहे, हे त्याचं आहे, हे त्याला भरवतोय.
जवळजवळ पाच की सहा चिप्सचे पॅकेट खाल्ले त्यांनी. पोरं इथे बघा मेहनत करतायत. हे बघा मी पण झाडू मारतोय. आणि हा बघा हा पोरगा बाबा, हा पण बिचारा झाडू मारत होता. आणि हा पोरगा बघा नुसते चिप्स खातोय, नुसते चिप्स. तर आता फायनली आपला किल्ला तयार झालेला आहे वरच्यावर. तुम्ही बघू शकता कसा वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा वरून आम्ही सर्व भिंत वॉल केलेलं आहे आता प्रॉपर.
हा पुणे दरवाजा आणि आता इथे कल्याण दरवाजा बनतोय. त्यानंतर आपला आउटलाईन तर तयार होईल किल्ल्याची पूर्ण. मग आपल्याला नंतर आतमध्ये बाकीचं डेकोरेशन बघू कसं काय करायचं ते पुढे तुम्हाला सर्व दाखवतोच. हा, तर आता आपला चैतू जो चौथ्या दिवशी आलाय आपली मदत करायला, हा त्यांनी काहीतरी बनवलंय.
धडाधडीचा कार्य करताय.
काय बनवलंय चैतू, जरा सांगशील का तुझं हे प्रदर्शन काय आहे तुझं हे?
Gate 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 orange gate आहे लालबागच्या राजाचा.
काय
व्ही I P दर्शन भेटतो फक्त इकडनंच.
या पुणे दरवाजा आहे ना?
पुणे दरवाजा, कल्याण दरवाजा तिकडे बनतोय आता सध्या.
हा, मग कल्याण दरवाजा पण तुम्हीच बनवणार आहे?
नाही नाही, आम्हीच बनवणार आहे, पण पहिले हा एक्सपेरिमेंट बघतोय. जर हा सक्सेसफुल झाला तर मग उद्या लगेच कल्याण दरवाजा, कारण की तो आहे ना उभं राहत नाही, ज्याचं वजन जास्त झालंय ते उभं राहत नाहीये.
हा
तर ते उभं ठेवायसाठी आम्ही खालतून सपोर्ट दिलाय, पण आता बघू जर ते आज सक्सेसफुल झालं तर उद्या कल्याण दरवाजा बनवणार तसाच.
हा ओके.
धन्यवाद.
तर आपला आता किल्लाचा आउटलाईन झाली आहे आणि आता हे बघा सर्व साफसफाई करतायत. आपण बोलतो किल्ला बन बनवणं कठीण आहे, पण खरं काम तर हे आहे साफसफाई. हा काम खरं तर खूप कठीण आहे किल्ला बनवण्यापेक्षा. हे जे बाकीचं साफसफाई आहे त्याला खूप मेहनत लागते आणि आपले पोरं मेहनत करतायत.
केलंस काय खाली? ते आधी साफ कर, सिमेंट काढ पूर्ण.
हे बघा अभिषेक, पार्थ, हे बघा दगडी उचलताय, साफसफाई करताय आजूबाजूची, जेणेकरून आपला किल्ला हा चांगला डेकोरेशन करता येईल किल्ल्याचा.
तर आता आपला किल्ला जवळपास तयार झालेला आहे. अं, पोरांची चार दिवसांची मेहनत तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता फक्त डेकोरेशनचं काम बाकी आहे, तर मग त्यासाठी मी एक नवीन ब्लॉग काढेल किंवा यूट्यूबवर शॉर्ट तरी टाकेल नक्कीच. अं, तुम्ही बघू शकता, हे बघा वरून पण आपला किल्ला कसा दिसतोय. तर तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून व्हिडिओ बघायला भेटतील असे. तर तोपर्यंत जय शिवराय.